भूमिगत इच्छापूर्ती गणेश मंदिर हे असं ठिकाण आहे जिथे मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. येथील गणेशाची मूर्ती ही स्वयंभू असून जमिनीपासून अंदाजे पंधरा फूट आतमध्ये गणेशाचं सुंदर मंदिर आहे. बाप्पाच्या दर्शनाने समाधान तर भेटतेच, पण इथे ध्यानधारणा केली जाते तर मनशांती सुद्धा भेटते. वसईपासून अकरा आणि नालासोपारापासून फक्त पाच किलोमीटर अंतरावर वाघोली या ठिकाणी हे मंदिर आहे. निसर्गाचा निवांतपणा अनुभवायचा असेल तर हे मंदिर उत्तम आहे.
तर मित्रांनो आपण आलो आता वाघोलीच्या तीन रस्त्याला. हे बघा, आणि इथेच आपल्याला सरळ जातोय वाघोलीचं गणपती मंदिराच्या जवळ रस्ता आहे. आणि हे बघा हा मॅप लावलाय भूमिगत गणपती मंदिर. आता आपल्याला जायचंय मंदिराच्या दिशेने, तर चला निघूया. मित्रांनो, वाघोली मंदिराच्या इथनं आपण थोडंसं आतमध्ये आलो तर आपल्याला ना एक छान असं तलाव भेटतंय, तर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा बघा छान असं तलाव आहे सुंदर असा. आणि हा पूर्ण सरळ रस्ता गेला ना तो आपल्या अजून मंदिराच्या दिशेने गेलाय. मला तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवायचा होता. आणि बघा किती छान असं व्ह्यू आहे. मित्रांनो आपण फायनली मंदिराच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आणि हा बघा समोरचा व्ह्यू आहे, मंदिराची एंट्री आहे, आपण पाहू शकता. हे बघा आता आपण जाऊया आतमध्ये. आणि इथे संपूर्ण ना गार्डन पसी परिसर आहे. हा बघा हे संपूर्ण गार्डन परिसर आहे. आपण बघूया आतमध्ये जाऊन. आणि समोर त्यांना आपल्याला एक हॉल दिसतोय, आप्पा फुलारे मार्ग. आणि आपल्याला गणेश मंदिरच्या ठिकाणी ह्या साईडला आहे, तर मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, छान असं हॉल दिलाय आणि आपल्याला ना समोरच मंदिर आहे. मित्रांनो ना बरेच दिवसांनी आपण ब्लॉगवर येत आहोत आणि क्षमा असावी, कारण कामाच्या गडबडीमुळे आपल्याला ब्लॉग बनवायला थोडा वेळ भेटत नाही आहे. आणि तुम्ही आम्हाला सांभाळून घ्या, कारण आपला कोकण प्रेमी या चॅनल आम्ही तुमच्यासाठी ओपन केलेलं आहे, पण कधी ना कधी आमच्याकडून नकळत चूक झाली तर त्यासाठी माफी असावी. आणि मित्रांनो आपण कधी मंगळवारचं आपण गणपती मंदिरामध्ये जातो आणि दरवेळी जातो तिथे आपण साधं म्हणजे गणपतीचं मंदिर आपल्या घराच्या बाजूला असेल किंवा ऑफिसच्या ठिकाणी असेल तर आपण न चुकता तो वार चुकवून आपण न मंदिरामध्ये जातो गणपतीच्या पाया पडा पडण्यासाठी. तर आज आपण आहे ना मित्रांनो तुम्हाला अशा वेगळ्या ठिकाणी घेऊन आलो आहोत, तर ते ठिकाण तुम्हाला नक्कीच आवडेल. खरं म्हणजे ना आपण नालासोपारामध्ये आलो आणि नालासोपाराच्या वाघोली ठिकाणी या ठिकाणामध्ये पंधरा फूट खाली म्हणजे भूमिगत गणपती मंदिर आहे, असे नावाजलेलं एक ठिकाण आहे ते. आणि मी तुम्हाला आज त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. तर हा ब्लॉग नक्की पहा. आणि गणपतीचं मंदिर खूप छान आहे, असं खोल भागामध्ये बनवलेलं. तर आपण जाऊया आणि बघूया कसं आहे ठिकाण ते. हे बघा छान असं इथे बैलगाडीचं वगैरे डेकोरेशन्स आहेत आणि इथे काही सेल्फी पॉईंट आहेत ते ठेवलेले आहेत येणाऱ्यांना. आणि हा पूर्ण ना परिसर तो चिरा मातीने बनवलेला आहे. आता आपण आहे ना ह्याच्या आतमध्ये जाऊया मंदिराच्या. हे बघा असं गोल राऊंड बनवलेला आहे आणि आपण आता मंदिराच्या एंट्रीच्या ठिकाणी जाऊया. हे बघा मित्रांनो, इथून एंट्री आपली मंदिराची, लाकडी दरवाजा आहे आणि आपण आतमध्ये जाऊया आता. हो हो, हा पूर्ण सागाचा सीडी बनवलेली आहे, आपण पाहू शकता. हे बघा संपूर्ण असं सीडीचा राऊंड करून हा रस्ता आपल्याला खोल पंधरा फूट ठिकाणी मंदिराच्या भागी नेतो. आणि हा पूर्ण हे बघा एकदम लाकडी काम केलेलं आहे या मंदिराचं. चला आता आपण आतमध्ये जाऊया.
तर मित्रांनो, आपण आता आलो आहे मंदिराच्या एकदम भूमिगत ठिकाणी आणि पंधरा फूट खोल आहे ते आणि आपल्याला मंदिर समोर दाखवतो मी. हे बघा, आपल्या समोरच गणपतीचं म्हणजे मूर्ती आहे आणि आपण आता त्या ठिकाणी पंधरा फूट ठिकाणी असताना आपल्याला जो फिलिंग होते म्हणजे हा मंदिर कसं बांधलं असेल की या ठिकाणी, आणि सर्वजण येऊन इकडच्या खूप लांबून लांबून जण येतात हा मंदिर पाहण्यासाठी, कारण काय आहे हे ठिकाण हे पाहण्यासाठी. आणि आपण दर्शन घेतलेलं आहे तर आपण आजूबाजूच्या परिसराची माहिती घेऊया आणि त्याचप्रमाणे हा मंदिर ज्यांनी बांधलं आहे त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया की या मंदिराचे वैशिष्ट्य नक्की काय बांधण्याचं. तर मित्रांनो, ज्या आपण मंदिराच्या ठिकाणी आलो त्या मंदिराचं स्थापना आणि त्याचे वैशिष्ट्य हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत मंदिराचे ट्रस्टीचे सदस्य आहेत एक आणि अध्यक्षच म्हणा, आपण त्यांना भेटलो आहोत आणि ते आपल्याला या मंदिराबद्दल आणि या जागेबद्दल आपल्याला माहिती सांगतील. ते आपल्याला खूप महत्त्वाची आहे आणि आपल्यासाठी जाणून घेणंही चांगलं आहे ते. तर आपण भेटूया आपण त्यांनाच, आहेत मंदिराचे सदस्य आणि आपण भेटूया त्यांनाच. काका
नमस्कार, मी माझं नाव जयवंत नाईक आहे आणि हे मंदिर वाघोली गावामध्ये आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की मंदिर पंधरा फूट खोल आहे, जमिनीमध्ये आहे आणि याचं पूर्ण काम लाकडी केलेलं आहे. हे मंदिर आमच्या वडिलांनी दोन हजार एक साली बांधलेलं आहे.
ओके
आता या जानेवारीला त्याला पंचवीस वर्ष कंप्लीट होतील.
ओके.
आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या मंदिरात वेगवेगळे जे प्रोग्राम होतात त्या प्रोग्रामला आम्ही ट्रस्टतर्फे साधारणतः आरतीनंतर, महाआरती होते, आरतीनंतर आम्ही इथे लोकांना जास्वंद, गुलाब, झेंडू, तुळस असे कलम ही लोकांना प्रसादरूपी वाटत असतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी आजूबाजूला तुम्ही बघितलं असेल तर लोकांसाठी आम्ही भरपूरशा अशा बटण्या व्यवस्थित व्यवस्था केलेल्या आहेत. बाजूलाच आपण बाळूमामाच्या मेंढ्या आणलेल्या आहेत, ज्या बाळूमामाच्या मेंढ्या ह्या आदमापूरून खास आम्ही आणलेल्या आहेत, ज्या लोकांना दर्शनासाठी, ज्याला मेंढी माऊली म्हणतात. आणि बाळूमामाचं मंदिर आणि शनीचं मंदिर इथून एक किलोमीटरवरच आहे. येताना रस्त्यात तुम्हाला निसर्गरम्य वातावरण मिळेल आणि आमची गावची ग्रामदेवता वाघेश्वरी माता ही तुम्हाला रस्त्यात बघायला मिळेल. त्याचं टायमिंग असतं, त्या टायमिंगनुसार तुम्हाला ते मिळेल. जर चावी असले तर तिथे पाठी पण लावलेली आहे की जे तुम्ही त्या नंबरवर फोन केला तर तुम्हाला तिकडे चावी पण भेटेल.
मित्रांनो, आपल्याला जे काका माहिती सांगतात तर ते या मंदिरचे म्हणजे जे ह्याच्या मंदिरची जी स्थापना केली त्यांचे पुत्रच आहे.
हां, मी माझ्या वडिलांनीच ते मंदिर केलेलं आहे.
हां
त्यांचं नाव भाऊ जनार्दन नाईक आहे.
ओके.
त्या आज हयातीत नाहीत, पण त्यांच्या हस्ताने हे मंदिर बांधलेलं आहे जवळपास दोन हजार एक साली आणि त्यामुळे ह्या येणाऱ्या जानेवारीला त्याला पंचवीस वर्षे कंप्लीट होतील.
ओके. अच्छा.
बाजूला एक हॉल आहे, तो आम्ही त्या आमच्या काकाच्या नावाने केला आहे, आप्पा फुलारे हॉल म्हणून.
अच्छा. हं.
हा हॉल आम्ही ट्रस्टतर्फे येणाऱ्या भक्तांच्या पहिल्या बाळाला, म्हणजे ज्याला पहिलं बाळ आहे किंवा फर्स्ट बेबी ज्याला पहिला वाढदिवस म्हणू, तो निःशुल्क ट्रस्टतर्फे आम्ही फ्री देतो की तुम्ही कुठलाही प्रोग्राम त्या बाळाचा बड्डेचा करू शकता इथे.
अच्छा. अच्छा. हां. हां. ट्रस्ट ओके.
आणि कुठलीही मोनोपॉली नाही, तुम्ही तुमचं सगळं म्हणजे जे काय म्हणायचं असेल तर पार्टी टाईप ज्याला ते तुम्ही इथे करू शकता, देवाचा अभिषेक करू शकता. ती कुठलं तुम्ही एक आणखी बघितलं असेल ह्या प्रांगणामध्ये स्वयंभू असं शंकराची पिंड आहे, ती पण त्यावेळेलाच मिळालेली असल्यामुळे तिथे आम्ही त्याची स्थापना शंकराची केलेली, त्याला अमर नाव ज्याला म्हणतो अमरेश्वर महादेव म्हणून असं नाव दिलेलं आहे.
अच्छा. ते आम्हाला बघायला भेटेल? जवळच आहे का या या जागेत परि परिसर?
समोरच आहे, एक सेकंड या प्रिमायसेसमध्येच आहे.
अच्छा.
आणि या प्रिमायसेसमध्ये आपण आणखी एक मोठा हॉल करतोय, ज्या वेळेला म्हणजे लोकांना म्हणतात ना प्री वेडिंगसाठी शूटसाठी बाहेर खूप खर्च येतो, तो न व्हावा आणि भक्तांना चांगल्यात चांगली व्यवस्था व्हावी या हिशोबाने आम्ही सगळं म्हणजे सेल्फी पॉईंट्स ह्यासाठी लावलेत की लोकांना आता कच्च्या कंडिशनमध्ये लोकांना यंग स्टार लोकांना चांगले फोटोग्राफ्स आणि सगळे लागतात आठवणीसाठी, त्याची सोय पण आम्ही लोकांसाठी केलेली आहे.
अच्छा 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 हां. का ओके.
झोपाळे आहेत चांगल्या प्रकारे,
अगं मला एक म्हणायचं आहे, मंदिराची स्थापना झाल्यापासून तुम्हाला येणारे भाविक आहे त्यांचं प्रोत्साहन इथे कसं वाटतंय?
अतिशय सुंदर आहे. कारण एक तर हे मंदिर तसं शहरापासून जवळ आहे आणि निसर्गरम्य वातावरणात असल्यामुळे इथे आल्यानंतर लोकांना प्रसन्न वाटतं आणि शहरापासून दूर नसून शहरात असल्यासारखं वाटतं.
अच्छा.
आणि म्हणतात ना रोजच्या हा रोजच्या धगाधगीच्या जीवनातून इथे आल्यानंतर रिलॅक्स मिळतं.
गावच्या वातावरण या ठिकाणी. अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या ठिकाणी कुठलाही चार्ज नसल्यामुळे सामान्य व्यक्ती ज्याला म्हणू आपण सामान्य कुटुंब त्यांना खूपसा आनंद मिळतो की बाबा इथे आल्यानंतर आपल्याला कसला खर्च नाही.
हो.
रिसॉर्टवर गेला तर पाचशे हजार रुपये खर्च आहे, तसं इथे कुठलाही हिडन चार्जेस नाही आहेत आणि वेगळा आनंद लोक इथे येऊन आरामसात घेऊ शकतात, आनंद घेऊ शकतात.
बरोबर.
भरपूर झोपाळे लावलेले आहेत, भरपूर वेगवेगळे सेल्फी पॉईंट्स आहेत, त्याचा लोक आनंद नक्कीच घेतात.
अच्छा. ओके. आणि मला एक म्हणायचं आहे की ही जागा ही किती स्क्वेअर फूटमध्ये असेल तुमची या जम
साधारण हे पाच एकरमध्ये आहे आणि तुम्ही बघितलं तर इथे वेगवेगळ्या भाज्यापाल्या आहेत, वेगवेगळी झाडं आहेत, चिकू, आंबा, नारळ, सीताफळ, म्हणजे प्रत्येक प्रकारचं फळ लोकांना जवळून बघायला मिळतं.
अच्छा.
आळूची पानं म्हणा म्हणा इथे शंभर प्रकारचे जास्वंद आहेत, गुलाब आहे, झेंडू आहे, तुळस आहे. आम्ही लोकांना जी रोपं देतो, राहिलेली रोपं इथेच लावली जातात, त्यामुळे इथे लोकांना बघायला मिळतं. गवती चहापासून असं कुठलं झाड नाही जे तुम्हाला बघायला मिळणार नाही. त्यामुळे एक युनिक म्हणतात ना ट्रेनिंग बसू, लहान मुलं आली, शाळेची पिकनिक आली, त्यांना ते प्रत्येक गोष्ट इथे बघायला मिळते.
ठीक आहे, ठीक आहे. काय तुमच्याकडून भाऊ खूप सारी माहिती आम्हाला भेटली आणि अं, तुम्ही जी सेवा करताय म्हणजे स्व स्वखर्चाने, म्हणजे ही मला वाटतं ही तुम्ही जागा उभारलेली आहे, त्याचे बांधकाम केलेलं आहे, हे तुम्ही तुमच्या स्वतःच्या पैशाने केले, तेही अं, एक भक्ताची सेवा म्हणून करण्यासाठी तुम्हाला.
धन्यवाद.
आणि
नाही, एक मुळात कसं आहे की हे ट्रस्टच्या अंडर असल्यामुळे फुलारे चॅरिटेबल ट्रस्ट आणि शनी मंदिरी ट्रस्ट यांच्या अंडर हे चालतं.
ओके, ट्रस्टच्या अंडरमध्ये.
आणि येणाऱ्या भक्तांनी समजा कोणाला वाढदिवस असेल तर तुम्ही त्याच्या वेळेला आपल्या स्वतःचा बर्थडेला शंभर माणसाचा प्रसाद म्हणून वाटू शकता आणि ते इथे येऊन स्वतः स्वतःच्या हाताने वाटतात. त्याचा जो आनंद आहे तो खूप वेगळा आहे. तुम्ही एक दिवस येऊन बघा, ज्यावेळी एखाद्या भक्ताचा बर्थडे असतो त्यावेळी तो प्रसाद वाटतो, ती जो आनंद घेणाऱ्या माणसाचा आणि देणाऱ्या माणसाचा तो उथुंबून वाहलेला असतो आणि ती बघायला खूप मजा येते, लोकही आनंद घेतात. त्यामुळे ट्रस्टच्या अंडर चालणारी कामं आहेत, ज्या वेगवेगळे प्रकार आहेत, त्या लोकांना इथे आम्ही त्या सोयी द्यायचा प्रयत्न करतो. वेगवेगळे कॅम्प घेतो इथे, मेडिकल कॅम्प घेतो, ते फ्री असतात आणि मंदिरातर्फे असतात.
अरे वा, एवढं सर्व मंदिरातर्फे केलं जातं.
भरपूर काही काय अजून आहेत जे तुम्हाला लवकरच अवगत केलं जाईल.
आणि ओके, आणि मला अजून एक गुड न्यूज सांगायची. ॲक्च्युली आपल्या समोरच बसलेत ओनर आहेत आणि त्यांनीच मंदिराची पूर्ण सा- स्थापना वगैरे त्यांच्या वडिलांपासून ते चालू आहे परंपरा सर्व. आणि अजून एक मला सांगायचं त्यांच्याबद्दल एक विशेष म्हणजे अं, मित्रांनो, आपल्या नालासोपारामध्ये वेस्टच्या ठिकाणी एक शनी मंदिर आहे आणि एक अं, खूप फेमस इकडचं मंदिर आहे. आणि ॲक्च्युली ते जागा छोटी असल्यामुळे लाईनच लाईन असते, म्हणजे रस्त्याचा मार्ग जाणार तरीही लोक त्या त्या मार्गे जातात. आणि मी पहिल्यांदाच गेलेलो आणि त्या पहिल्यांदा गे- जाण्याच्या हिशोबाने मी त्या ठिकाणी आवडल्यामुळे मला तिकडे दोन तीन राऊंड माझे झाले. आणि ते मंदिर ते प्रत्यक्षात कोणी बांधलंय तर आता मला समजतंय, ती समोरच आपले बसलेले आहेत.
ते तुम्हाला सांगतो, ते मंदिर हे साधारणतः आजपासून दोन हजार दहाला बांधलं आहे. त्याचा साक्षात्कार ज्या वेळेला मला दोन हजार म्हणजे सांगू मी खरं सांगायचं <laughs>
काका, अं, मी हा विषय इथं स्टॉप करतो कारण मला शनी मंदिराची सेपरेटली व्हिडिओ तुमच्याबरोबर बनवायला आवडेल आणि आपण त्या विषयावर भेटू पण, कारण आता मी ह्या ब्लॉगवर त्या, त्या ती माहिती देणं मला पण योग्य वाटणार नाही, कारण ती माहिती प्रॉपर मला शनी मंदिराची तिथेच बसून तुमच्याकडून ऐकण्यास ही मजा जी असेल ती वेगळीच असेल.
नक्की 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 पक्का. धन्यवाद.
आणि अं, खूप बरं वाटलं तुम्हाला तिकडचं आणि इकडचं मंदिर अं, हे तुम्ही चालवताय आणि तुमच्या सेवेत लोकांच्या म्हणजे काय मनोभावना पूर्ण होत आहेत ते मला ऐकून खूप बरं वाटलं.
नाही नाही हे ह्याचं नावच इच्छापूर्ती गणपती मंदिर आहे. आणि तुम्हाला मी एक मी तुमच्या मार्फत लोकांना सांगू इच्छितो की संकष्टी चतुर्थी, अंगारकी किंवा वार्षिक जे काही प्रोग्राम आमचे आहेत त्याचं कॅलेंडर आहे ते तुम्ही या तुमच्या ह्याच्यात घ्या.
ओके.
आणि लोकांनी त्यावेळेला संध्याकाळी जर आलं तर त्यांना आम्ही प्रसादरूपी जास्वंद, गुलाबाचं, झेंडूचं, तुळशीचं रोप आम्ही वाटत असतो, जे प्रसादरूपी अख्ख्या महाराष्ट्रात कुठल्याही देवळामध्ये असं प्रसाद दिला जात नाही. तो प्रसाद आम्ही देण्याचा एक उद्दिष्ट आहे की त्यांनी सांभाळ करावा आणि घरी ते लावलं कलम, ते फूल आल्यानंतर देवाची आठवण यावी आणि ते पुन्हा इकडे यावं, हे एकच आमचा स्वार्थ आहे. आणि ते लोक त्याप्रमाणे येतात आणि आनंद घेतात, हे खूप आम्हाला आनंद देणारी गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मार्फत लोकांना पोहोचवा की संकष्टी, अंगारकी काही प्रोग्राम असले संध्याकाळी पावणे सातला आरती असते, त्यावेळेला यावं.
आणि या मंदिराचं टायमिंग काय असतं? सकाळ ते संध्याकाळ
कसं बघितलं तर हे मंदिर बंद होत नाही, पण लोक येणं नऊ वाजता रात्री बंद करतात, सकाळी सातला तसं ओपन होतं, सात ते रात्री नऊ.
नऊ वाजेपर्यंत. ओके, धन्यवाद काका, खूप माहिती तुमच्याकडून भेटली.
Thank you.
आणि अं, कोकण प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण भेटतच राहू पुढे. आपल्याला मंदिराचं शनी शनी मंदिराचं आपल्याला एक ब्लॉग मार्फत आपल्याला माहिती घ्यायची असेल.
धन्यवाद.
नाही नाही एक आणखी शेवटचं आता सांगतो की प्रत्येक भक्तानं इकडले इन्स्टा I D आहे अंडरग्राऊंड गणपती मंदिर म्हणून, त्याची फॉलो केलं तर त्यांना प्रत्येक वेळी त्यांचे चांगले चांगले प्रोग्राम्स आपल्याला बघायला मिळतात.
बोला.
त्यामुळे तुम्ही जाताना तो अंडरग्राऊंड गणपतीची I D एकदा स्कॅन करून त्यांना दाखवा, जेणेकरून त्यांनी ती फॉलो केली तर इकडे नवीन नवीन प्रोग्राम जे जे काही होणार आहेत ते त्यांना नक्की अवश्य कळतील आणि त्या भक्ताला त्याचा लाभ होईल, हेच आमचं उद्दिष्ट आहे.
येस येस ओके, नक्कीच नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मित्रांनो, आपल्याला अजून एक सांगायला हवेल की आपल्याला मंदिराच्या सेवेसाठी काय अजून असतात आपल्याला सेवे करण्यासाठी, तर आपल्यासोबत असंच आहे महेंद्र क कुमार सर एक आहेत, ते आपल्याला अजून एक माहिती कुठली देतात मंदिराबद्दल, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया. सर काय सांगाल?
ये मंदिर का ऐसा है कि जो कोई सीढ़ी नहीं चढ़ उतर सकता है, कोई हैंडीकैप है, कोई बूढ़ा है, तो ये एक बप्पा का डायरेक्ट यहाँ से दर्शन होता है.
ओके ओके
ये मुख दर्शन जैसा है. तो आप यहाँ से देखोगे तो बप्पा का डायरेक्ट दर्शन यहाँ से सीधा होता है.
ओके, म्हणजे सरांना असं सांगायचं आहे की आता हा समजा पंधरा फूट हा मंदिर आहे आणि ह्या ठिकाणी त्या कोणाला दर्शन घेण्यासाठी म्हणजे अपंग व्यक्ती असेल किंवा त्यांना हँडिकॅप असेल, त्यांना काही जमत नसेल, ओके ओके वयस्कर असतील, त्यांना मंदिराचं जर दर्शन, गणपती बाप्पाचं दर्शन घेता येत नसेल तर सरांनी हा एक मार्ग दाखवला आहे.
वय वयस्कर कोई ओल्ड है,
तो म्हणजे हे बघा, इकडनं एक काचेचं एक बॉक्स बनवलं आहे मंदिराच्या वरनंच आणि त्या मंदिराच्या भागातून इथनं गणपतीचं दर्शन घेऊ शकतो. म्हणजे कोणालाही इथनं न दर्शन घेता, हे देवाचं न दर्शन घेता आपण परतीचा मार्ग जाऊ शकत नाही, असं त्यांनी करून ठेवलेलं आहे. आणि सर खूप छान केलेलं आहे तुम्ही लोकांनी आणि चांगली सेवा एक करताय, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. त्या मंदिराच्या ठिकाणी बाळूमामांचं एक मेंढीचं मेंढ्यांचं ना मेंढ्यांचं ते म्हणजे त्याच एका त्यांचे म्हणजे मेंढ्या कशा आणल्यात, काय आणल्यात ते सर्व माहिती आपल्याला एक काका देणार आहेत, ते महेंद्र सर आहेत आपल्यासोबत, ते देणार आहेत आपल्याला. तर मी तुम्हाला दाखवतो त्या ठिकाणी जाऊन. हे बघा, संत श्री संत सद्गुरू बाळूमामा मेंढी माऊली दर्शन, आणि आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे, तर आपण ठिकाणी मार्ग देऊ. आपल्यासोबत आहेत महेंद्र सर, ते आपल्याला दाखवतील. ओके, हे बघा, आणि आपल्याला जायची गरजच नाही.
हे बघा आले, जायची पण गरज नाही. इकडे कोण आला की ते हेच येतात.
बघा, हे बाळूमामांचे जे मेंढीचे बाळू बाळूमामाचे हे करायचे म्हणजे वावरत होते बाळूमामांसोबत, ते आपण काकांनी तेही करून ठेवले.
हां,
आता ह्याच्याबद्दल वैशिष्ट्य त्याने आपल्याला एक सांगितलेलंच आहे. नाही बघ, खूप सा छान अशा मेंढ्या आहेत आणि समोरच आपल्याला बाळूमामाची एक मूर्ती दिसते, ती स्थापना केलेली आहे इकडे.
आणि ॲक्च्युली इथे ह्या ठिकाणी सरांच्या सांगण्यावरून बाळूमामांचं मंदिर हे देखील ह्या ठिकाणी ह्या भागात उभारण्यात येणार आहे
मंदिर होतंय, छोटंसं मंदिर, त्यासाठीच मूर्ती आणून ठेवली. आणि मेंढ्या पण वाढवणार आपण.
आणि मेंढ्यासुद्धा वाढवणार आहेत.
आता तीन आहे, पण आता एक सहा ॲड करून नऊ मेंढ्या आम्ही करणार आहे इकडे.
ओके, आता सध्या तीन आहेत आणि नंतर तुम्ही त्यानंतर वाढवत जाणार आहेत.
आता सध्या तीन आहे, आता सहा एक वाढवत जाणार आहे.
ओके, अरे हे हे करण्याचा म्हणजे म्हणजे काय उद्देश काय?
उद्देश म्हणजे लोकांना दर्शन पाहिजे असतं, कारण काय इकडे समोर बाळूमामाचं मंदिर आहे, तिकडे आपण मेंढ्या ठेवू नाही शकत ॲक्च्युली.
लोकांना दर्शन पाहिजे. ओके, अच्छा,
तर ते लोक जेव्हा इकडे येतात बाप्पाच्या दर्शनासाठी तर त्यांना एक पर्याय ठेवला आहे की मेंढ्याचे पण दर्शन घ्या.
हां, ओके ओके ओके.
त्यासाठी.
खूप सुंदर असं केलेलं आहे. आणि ही जागा मला वाटतं क एक गुंठा दीड गुंठामध्ये असेल. आणि समोर आपलं गणपतीचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी बाळूमामाचं मंदिरसुद्धा आता इथं होणार आहे. आपण त्या लवकरच यामार्फत दर्शन घेऊ अशी आशा बाळगतो. चला, मला महेंद्र सरांबद्दल आणखी एक विशेष सांगायचं तुम्हाला मित्रांनो की सर आपले राहतात वडाळ्याला, बरोबर?
हो.
आणि आपलं आता जे आपण ठिकाणी उभा आहोत ते आहे नालासोपारामध्ये. आणि पाच मला वाटतं ते वर्किंग आहे, जॉब करतात ॲक्च्युली.
हम्म.
आणि पाच डे त्यांचं वर्किंग असतं आणि बाकीचे उरलेले आहेत ते म्हणजे सॅटर्डे आणि संडे सर खास या गणपती मंदिराच्या ठिकाणी येऊन आपले सेवा करत असतात गणपतीच्या बाप्पासाठी. आणि ते मला खूप अत्यंत आवडलेलं आहे. आणि खरं सरच प्राऊड ऑफ you. आणि तुम्ही जे काम करताय एवढा लांबून येण्याचं, मला सांगा ॲक्च्युली तुम्ही येता किती कधी? शनिवारी सकाळी अवेलेबल असता इकडे?
हो, शनिवारी सकाळी तुम्ही मी इथे येतो ॲक्च्युली.
आणि जाई घरी जायचं टायमिंग
घरी रविवारी जातो, कधी कधी सोमवारी, कधी कधी मी इकडेच राहतो रविवारीला पण, आणि सोमवारी सकाळी येतो मी, सहाची ट्रेन घेतो आणि डायरेक्ट जॉबवर.
म्हणजे तुम्ही इथे वस ओके, हां,
माझा जॉब कुलाबाला आहे.
म्हणजे तुम्ही इथेच वस्ती करता?
हां, हे ट्रस्टचा जे रूम आहे इकडे, मी इकडे झोपतो त्या दोन दिवस.
हां,
सरांनी सोय केलेली आहे ट्रस्टनी.
अरे वा. का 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 म्हणजे असं तुम्हाला का करावं असं वाटलं काय?
ॲक्च्युली तुम्ही हे म्हणलं ना की हे एक ध्यान मंदिर आहे, ठीक आहे.
हां,
जर तुम्हाला हे मंदिराची एनर्जी बघायची असेल तर कोणी पण जेव्हा हे सगळं शांत होतात, आता तर लोक येतात दर्शन करून जातात, पण जर तुम्ही सकाळी इकडे आले आणि तुम्ही सकाळी ध्यान केला, ध्यानमध्ये बसला, कारण इथे काय असं नाही, ते दर्शन करायसाठी नाही आहे हे, कारण तुम्ही या बसा अंडरग्राऊंडमध्ये आणि तुम्ही समोर समोर देवा, तुम्हाला एकदम असं वाटणार की देव माझ्याबरोबर बोलतोय.
बरोबर, हां हां, ओके ओके,
हां, इकडे अशी एनर्जी आहे.
अच्छा, म्हणजे
आणि तशीच एनर्जी अमरेश्वर महादेवला पण आहे. कारण महाशिवरात्रीच्या रात्री तीन वाजता मी साधनामध्ये बसलो होतो आणि त्यावेळची जी एनर्जी होती ना, ते मी बोलू नाही शकत, ते मी आणि महादेवलाच माहीत आहे, असं आहे.
हां, अरे वा, खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून ना, तुमच्याशी पण बोलून खूप बरं वाटलं.
Thank you.
मित्रांनो, आपण सर्व मंदिराचं ठिकाण, परिसर हे मंदिराच्या आतल्या भागातलं जाणून घेतलं. आता आपण बाहेरच्या भागातलं जाणून घेऊया आणि तुम्हाला आता दाखवतो मी. माझ्या पाठीमागे आहे ते एक सेल्फी पॉईंट आहे आणि हा टाईप असा बनवलेला आहे. येणाऱ्यांसाठी इथे चांगलं सेल्फी पॉईंट वगैरे बनवून ठेवलेलं आहे, त्याबद्दलही मला खूप आवडलेलं आहे. आणि अजून एक आहे म्हणजे आता रात्र झाले आणि समोरच बघा आपल्याला बैलगाडीचं वगैरे मगाशी तुम्हाला दाखवलं येताना मी. आता बैलगाडीला पूर्ण लायटिंग केलेली आहे आणि खूप सुंदर दिसते अशी. आणि त्या लायटिंगचं दृश्य ही बघा, सुंदर असे बैलगाडीचं दृश्य केलेलं आहे. आणि हा बघा हा मंदिराचा लायटिंगचा परिसर बघा. आता आपण जाऊया आतल्या ठिकाणी, तुम्हाला मी घेऊन जातो. इथे काही पॉईंट्स आहेत बसण्यासाठी, हे बघा तिथे एक पॉईंट आहे, तिथे फॅमिली आलेली आहे. आणि इथे आहे ते महादेवाचं मंदिर, मग आणि काकाने सांगितलं आहे त्यापेक्षा.
मी असं उतरत होतो ना, डायरेक्ट खाली पडायला आलेलं, पडलं नाही.
आणि सगळ्यात म्हणजे हे आम्ही तुला रुद्राक्ष देतोय जे आम्ही सिद्ध केलेलं आहे.
अरे वा,
याच्यामध्ये ज्या दिवशी महाशिवरात्र होती त्या दिवशी हे तू गळ्यात घालू शकतो, तुझ्या लॉकरमध्ये ठेवू शकतो.
ओके.
हे मंडळी वेगवेगळे लाल पाळा कुठलाही चांगला आला.
काळा दोरा बांधून गळ्यात घालू शकतो, लाल काळा दोन्ही.
येस, गणपती बाप्पा मोरया.
मोरया. एक ते आधी ठेवू
हा ठेव ना.
एक मिनिट, इकडे बघतो बघा.
अरे मला नाही, दे दे देवा देवा गणपती बाप्पा.
तर मित्रांनो, मी आता बसलो आहे त्या झोपाळ्याच्या ठिकाणी आणि सर्व शूट करून झालेलं आहे आणि सुंदर असं ठिकाण हे नालासोपारामध्ये आहे. हे ऐकून मला खूप बरं वाटलं आणि मी राहतो त्या ठिकाणी हे गणपतीचं मंदिर आहे. आणि ॲक्च्युली मित्रांनो, फॅमिलीला घेऊन येण्यासारखं आहे हे ठिकाण आणि खूप सुंदर आहे. आपल्याला बरीचशी माहिती या मंदिराच्या आजूबाजूची सर्व परिसराची ही आपल्याला जे मंदिराचे ओनर आहेत त्यांच्यामार्फत भेटलेली आहे. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर हे ठिकाण नालासोपारा स्टेशनपासून ते गाडी डिस्टन्समध्ये बघायला गेलं तर दहा मिनिटाच्या अंतरावर आहे आणि खूप गावच्या रस्त्यांचा मार्ग, वळणाचा रस्ता घेत हा आपल्याला मंदिरापर्यंत आणून सोडतो. आणि या गणपतीच्या दर्शनासाठी आपल्याला आपण म्हणू एक दर्शन देऊ देऊन घेण्यापर्यंत आपल्याला हा मार्ग घेऊन येतो. आणि येतानाच मस्त असं तलाव, सुंदर असं आजूबाजूचा परिसर हे दाखवत आपल्याला हा मार्ग गणपती मंदिराजवळ घेऊन येतो. आणि चांगलं असं ठिकाण आहे, तर एकदा नक्की व्हिजिट द्या या मंदिराला. आणि आपण आता ब्लॉग इथेच एंड करतो मित्रांनो. आता हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि या तुम्हाला यायचं असेल तर याचं बरीचशी माहिती मी आपल्याला या ब्लॉगमार्फत देणार आहे, ती माहिती घ्या आणि मग आपल्याला इकडे गणपतीचं दर्शन घेण्यासारखं चांगलं ठिकाण आहे ते घेऊन घ्या. तर मित्रांनो, भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.